पाकिस्तान विरोधी कारवाईमध्ये इस्रोच्या सॅटेलाइटची आपल्याला मोठी मदत झालेली आहे. पाकिस्तानचे ड्रोन आणि मिसाईल निष्क्रिय करण्यासाठी हे सॅटेलाइट्स आपल्याला उपयोगी ठरले आहेत. इस्रोचे सात सॅटेलाइट्स हे भारतीय सैन्य दलाचे डोळे बनलेले आहेत. या दहशतवाद्यांच्या तळा तळावरती अचूक हल्ला करण्यात सुद्धा या सॅटेलाइट्सची मोठी मदत राहिलेली आहे. गेल्या अनेक वर्षामध्ये भारताने हे सॅटेलाइट्स जे विविध मिलिटरी पर्पजेससाठी सोडलेले होते आणि तेच सॅटेलाइट्स, तेच उपग्रह आता आपले डोळे बनून आलेले आहेत. Lieutenant colonel Satish Dhage sir आपल्यासोबत आहेत. ढगे सर, भारताने एक प्रकारे घेतलेलं हे पाऊल मला वाटतं भविष्यामध्ये येऊ घातलेलं संकट लक्षात ठेवूनच ते कदाचित उचललेलं पाऊल म्हणावं लागेल आपल्याला.
शिकत आलेलो आहोत आणि एकोणावीसशे नव्याण्णवचं कारगिल युद्धानं बरंच काही आपल्याला शिकवलं, ज्यामध्ये एक महत्वाची बाब जी आपल्या लक्षात आली की सुरुवातीच्या त्या कारगिल युद्धाच्या सुरुवातीच्या काळामध्ये आपलं प्रचंड नुकसान झालं, ते यामुळं कारण आपल्याला नेमके जे आहेत किती अतिरेकी आले किंवा किती पाकिस्तानचे सैनिक आले याचा काही ठाव ठिकाणाच नव्हता.
हो,
आणि ज्यावेळेस आपण रिक्वेस्ट केली अमेरिकेला की आम्हाला अशाशी याच्याशी संबंधित सॅटेलाइट डेटा द्या, अमेरिकेनं आपल्याला तो दिला नव्हता. त्या अनुभवावरून आपण शिकलो आणि आपली जर सुरक्षितता आपल्याला जर करायची असेल तर त्यासाठी अशा प्रकारचे सॅटेलाइट ज्याच्या माध्यमातून आपल्याला सर्व्हिलन्स डेटा मिळू शकेल यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे सॅटेलाइट त्या ठिकाणी पाठवले आणि या कम्युनिकेशन सॅटेलाइटच्या माध्यमातून त्याचबरोबर सर्व्हिलन्स सॅटेलाइटच्या माध्यमातून आता आपण जे आहे अशा प्रकारच्या सिस्टममध्ये येतोय की नाविक सॅटेलाइट सिस्टम जी आहे ज्यामध्ये I R N S satellite जे आहेत, I R N S S जे सॅटेलाइट आहेत नॅव्हिगेशनल सॅटेलाइट्स, त्या माध्यमातून जो आहे हा सगळा डेटा आपल्याला प्राप्त होतो आणि अतिशय अचूक पद्धतीने काही मीटर पर्यंतचा सुद्धा डेटा आपल्याला त्या ठिकाणी मिळू शकतो. तर नक्कीच सर्व्हिलन्ससाठी सुद्धा जे आहे या सॅटेलाइटचा मोठ्या प्रमाणावर फायदा होतो आणि माझ्या मते भारतानं हे जे पाऊल उचललं होतं काही दशकं अगोदर, काही वर्ष अगोदर, त्याचा फायदा आपल्याला आता होताना त्या ठिकाणी दिसतोय. दुसरी महत्वाची गोष्ट, आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या वेगवेगळ्या महाशक्ती असतात, ते आपले जे स्ट्रॅटेजिक अलाय असतात, पण मला पर्सनली नेहमी असं वाटतं की कुठलंही युद्ध लढायचं असेल किंवा कुठल्याही देशानं आपल्या सुरक्षिततेचा विचार करायचा असेल तर ते स्वतःच्या हिमतीवरच त्या ठिकाणी करावं लागतं.
खरंय.
आज घडीचा मित्र हा उद्याचा आपला शत्रूही बनू शकतो किंवा तो त्या ठिकाणी न्यूट्रलही राहू शकतो. त्या अनुषंगानं भारताने ही जी तयारी केलेली आहे, अशा प्रकारची जे सर्व्हिलन्स सॅटेलाइट्स आहेत जे आपल्या इस्रोनी बनवलेले आहेत, भारतीय बनावटीचे आहेत, हे नक्कीच आपल्यासाठी जे आहेत फोर्स इनेबलर म्हणून आज घडीला ठरतायत.
अगदी मेक इन इंडियाचा प्रयत्न मला वाटतं इथे आणखी एका ठिकाणी फळाला येताना दिसतोय.
ढगे सर, तुम्ही बोलताना आता आंतरराष्ट्रीय देशांची म्हणजे इतर देशांची जी भूमिका असते त्याविषयी सुद्धा बोललात. अमेरिका सुरुवातीपासून भूमिका जी घेते ती शांततेची आहे, न्यूट्रल भूमिका अमेरिका घेते. आता सुद्धा अमेरिकेने असं म्हटलंय की दोन्ही देशांनी शांतता राखावा असं आवाहन केलेलं आहे. या आवाहनाकडे नेमकं कशा प्रकारे पाहायचं, कोणासाठी फायद्याचं हे आवाहन असणार आहे भारत आणि पाकिस्तानच्या दृष्टीने?
आज घडीला तरी त्यातली जमेची बाजू आपण जर अनालाइज केली तर मला वाटतं जे आहे भारताच्या ते फायद्याचं आहे. यासाठी दोन तीन त्यातल्या महत्वाच्या बाबी आपल्याला लक्षात घ्याव्या लागतील. पहिली गोष्ट म्हणजे ज्यावेळेस अमेरिकेकडून अशा प्रकारचं विधान येतंय की it is none of our business, म्हणजेच एक प्रकारे जे आहे आम्ही आता पाकिस्तानच्या पाठीशी नाही, कारण आतापर्यंत जर इतिहास पाहिला तर नेमक्या अशा प्रकारच्या कुरघोड्या करून ज्यावेळेस एस्केलेशन होतं त्यावेळेस जो आहे पाकिस्तान आंतरराष्ट्रीय मध्यस्थीच्या माध्यमातून आणि मुख्यतः अमेरिकेच्या माध्यमातून जो आहे लपण्याचा किंवा वाचण्याचा प्रयत्न करत आलेला आहे आणि तो त्यामध्ये यशस्वी सुद्धा झाला होता. तर ज्यावेळेस अमेरिका असं म्हणते की it is none of our business, म्हणजेच मी त्याला अशा प्रकारे घेतो की it is a free hand for India, तुम्ही तुमच्या पद्धतीनं बघा कसं त्या ठिकाणी करायचं. एक गोष्ट. दुसरी गोष्ट, ऑलरेडी अमेरिका जो आहे आपला स्ट्रॅटेजिक अलाय आहे आणि तो स्ट्रॅटेजिक अलाय असल्यामुळे मागच्या काही काळामध्ये ज्या प्रकारचे आपले करार त्यांच्यासोबत झालेले आहेत आणि त्याहून महत्वाचं अमेरिकेसाठी जे आहे चायना हा सगळ्यात महत्व महत्वाची थ्रेट असणार आहे येणाऱ्या काळामध्ये आणि चायनाला जर टॅकल करायचं असेल तर नक्कीच भारत हे अमेरिकेकडे असणारे एक काउंटर बॅलन्सिंग अशा प्रकारचं एक अस्त्र म्हणा किंवा अशा प्रकारची एक फॅसिलिटी त्याच्याकडे उपलब्ध आहे आणि त्या अनुषंगानं तो जो आहे भारताला विरोध करण्याच्या स्थितीत तर नक्कीच नाही आणि भारताला काही अंशी जो आहे तो मदतच त्या ठिकाणी करेल. आणि तिसरी गोष्ट, आज घडीला पाकिस्तान म्हणजे खऱ्या अर्थानं जर कन्व्हेन्शनल सुपिरियॉरिटी पाहिलं तर ती भारताकडे आहे. पाकिस्तानकडे फक्त न्यूक्लिअर वेपन्स हीच एक शेवटचा पत्ता आहे आणि हे न्यूक्लिअर वेपन्स वापरू नये म्हणून आंतरराष्ट्रीय दबाव महत्वाची भूमिका बजावेल आणि त्यामध्ये अमेरिका अत्यंत महत्वाचा ठरू शकतो.
हो. अगदी आपल्याला ही जी स्क्रीनवरती आता दृश्य दिसत आहेत ती म्हणजे पाकिस्तानच्या काही क्षेपणास्त्राचे कदाचित अवशेष असावे. हे आपण जे इंटरसेप्ट केलेली होती पाकिस्तानी क्षेपणास्त्र कदाचित ते असावे. ही कुठल्या भागातली दृश्य होती ते अजून आपल्याकडे अपडेट आलेले नाहीयेत. मात्र पाकिस्तानचे अनेक ड्रोन्स हे भारताने जे काल निष्क्रिय केलेले होते, पंजाब आणि राजस्थानच्या काही भागामध्ये या ड्रोनचे अवशेष आढळलेले आहेत आणि इकडे जम्मू काश्मीरमध्ये सुद्धा काही भागात या ड्रोनचे अवशेष सापडलेले आहेत. ही दृश्य हरियाणामधली होती अशी माहिती मिळते. भारताने निष्क्रिय केलेले या ड्रोनचे अवशेष सीमावर्ती भागामध्ये अनेक ठिकाणी सापडतायत आपल्याला.
खरंय नम्रता, या दृश्यांमध्ये सुद्धा आपण पाहू शकतो काही अवशेष सापडत आहेत. ड्रोनचे सुद्धा काही अवशेष पंजाबच्या काही भागांमध्ये सुद्धा सापडले होते. सकाळी त्या संदर्भातले तपशील समोर आले होते. तर आता मिसाईलचे सुद्धा काही अवशेष सापडल्याचे दृश्य आपण पाहिली. ही तीन दृश्य आपण पाहतोय, अखनूरमधली दृश्य आहेत, अमृतसरमधली आणि जालंधरमधली. या तिन्ही दृश्यांमध्ये आपण काय पाहू शकतो तर कशा प्रकारे हल्ला पाकिस्ताननं केला होता आणि हल्ला ड्रोनच्या माध्यमातून झालेला असेल किंवा मग मिसाईलच्या माध्यमातून, ते निष्क्रिय केल्यानंतर, ते हवेतच उडवून दिल्यानंतर त्यांचे जे अवशेष उरलेले आहेत त्या संदर्भातली ही दृश्य आपण पाहतोय.
हम्म हो बर, ही आधीची जी दृश्य होती क्षेपणास्त्रांची ती हरियाणातले सिरसा या भागामधली दृश्य आहेत अशी माहिती मिळते. मला वाटतं ढगे सर अपडेट माझे जर चुकत नसतील तर याच भागामध्ये फतेहने हल्ला करायचा प्रयत्न झालेला होता, ते असू शकतं हे, किंवा कुठला ड्रोन असू शकतो?
हो हो हे मिसा असू शकतं, तेही असू शकतं. आता वेगवेगळ्या प्रकारचे व्हर्जन्स येत आहेत. एक असंही म्हटलं जातं की जम्मू काश्मीरच्या भागामध्ये त्या प्रकारे हल्ला केला गेला फतेह मिसाईलच्या माध्यमातून, त्याचबरोबर सिरसामध्ये सुद्धा मिसाईलच्या माध्यमातून हल्ला केला. मग ते फतेह मिसाईलच होतं का याविषयीच्या, आणि आफ्टर ऑल जसं आपण सुरुवातीपासून सांगतोय की या बातम्या आहेत, हे इनपुट्स आहेत, जोपर्यंत भारतीय लष्कर आणि मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स याला कन्फर्मेशन देत नाही तोपर्यंत आपण सुद्धा याची पुष्टी देत नाहीये.
अगदी.
पण जे चित्र दिसत आहेत माझ्या मते पिक्चर्स don't लाय. आपण जर कारण ए एन आयचा माईक सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी दिसला तर एकूणच सिरसामध्ये सुद्धा जो आहे मिसाईल हल्ला त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला, आपण त्याला न्यूट्रलाइज केलं. ज्या अर्थी हे अवशेष मिळत आहेत याचा अर्थ याचा अर्थ जे आहे पुन्हा हे सबस्टॅन्शिएट होतं की आपली एअर डिफेन्स सिस्टम मजबूत आहे, म्हणूनच आपण ड्रोन न्यूट्रलाइज करू शकलो, पाडू शकलो, म्हणूनच आपण जे आहे मिसाईल इंटरसेप्ट करू शकलो, पालू पाडू शकलो आणि त्यामुळेच हे सगळे अवशेष आपल्याला या ठिकाणी मिळताना दिसत आहेत. तर माझ्या मते एअर डिफेन्स सिस्टम मजबूत आहे आणि त्याच्यामुळे घाबरून जाण्याचं काही कारण नाही. पण येणारा लढा जो आहे तो आणखीन सक्षमतेने लढण्याची आणि एक प्रकारे आपली स्ट्रॅटेजी बदलण्याची गरज आहे असं मला या घडीला सगळ्या या गोष्टींकडे पाहून वाटतंय.
स्ट्रॅटेजी बदलण्याची गरज म्हणजे थोडंसं एलॅबोरेट कराल याच्यावरती?
स्ट्रॅटेजी बदलायची म्हणजे एक एक हा शब्द जो आहे तो कुठेतरी मला खटकतोय. भारताची जी भूमिका आहे की आपण जे आहे रेसिप्रोकल आणि रिस्ट्रेंड पद्धतीनं हा हा सगळा जो आहे संघर्ष त्याला हँडल करतोय. म्हणजे पहिले जे आहे पाकिस्ताननं जर आमच्याकडे जे आहे समजा स्मॉल आर्म फायरिंगनं हल्ला केला तर आम्ही सुद्धा जे आहे त्यांच्या विरुद्ध स्मॉल आर्म फायरिंगनं बिलकुल जे आहे ईट का जवाब पत्थर से देंगे. पण पहिली क्रिया जी आहे ती पाकिस्तानकडून होती आणि नंतर आम्ही ऍक्शन त्या ठिकाणी करू. That is what reciprocal. Restraint म्हणजे जे आहे आम्ही संयमानं हे सगळं त्या ठिकाणी करू. ठीक आहे, म्हणजे भारत जे आहे एक रिस्पॉन्सिबल नेशन आहे या सगळ्या अनुषंगानं जे आहे ठीक आहे, त्यात काही चुकीचं याच्यात नाही. पण खरा मुद्दा हा आहे की ही लढाई आपण कशासाठी लढतोय? ही लढाई आपण लढतोय दहशतवादाच्या विरुद्ध.
हो.
आणि मग जर दहशतवादाच्या विरुद्ध लढाई तुम्हाला लढायची असेल तर त्या ठिकाणी त्यांचा स्पॉन्सरर जो आहे, जो पाकिस्तानचं लष्कर आहे, जे पाकिस्तानचं I S I आहे, त्याचा बंदोबस्त तुम्हाला करावाच लागणार आहे. मग त्याचा जर बंदोबस्त करायचा असेल तर जोपर्यंत तुम्ही ऑफेन्सिव्ह ऍक्शन घेणार नाही, डिफेन्सिव्हरच त्या ठिकाणी राहाल, तोपर्यंत जो आहे कायमचा बंदोबस्त हा कधी त्या ठिकाणी होऊ शकणार नाही. दुसरी महत्वाची गोष्ट, मोठा विषय आहे पण मी मोठ्या जबाबदारीने हे त्या ठिकाणी सांगतोय, वॉर मंगरिंग मी करत नाहीये, की अल्टिमेटली यातला एक महत्वाचा टप्पा हा पाकव्याप्त काश्मीरवर सुद्धा जो आहे तो भारतामध्ये सम्मिलित करून घ्यावा, हा सुद्धा या सगळ्या लढाईमधला एक महत्वाचा टप्पा असावा. मग जर आपल्याला पाकव्याप्त काश्मीर आपल्यामध्ये सम्मिलित करून घ्यायचा आहे तर त्याला वेगवेगळे मार्ग आहेत, पण त्यातला एक महत्वाचा मार्ग हा पाकिस्तानच्या लष्कराशी जो आहे जबरदस्त संघर्ष हा त्या ठिकाणी करावा लागणार आहे. मग फक्त आपण जर रिटॅलिएट केलं म्हणजे ते जे करतील त्यालाच फक्त रेसिप्रोकल पद्धतीनं आपण जर त्या ठिकाणी रिस्पॉन्स देत असू तर माझ्या मते हे ऑब्जेक्टिव्ह आपले साध्य होतील का याचाही विचार करण्याची गरज आहे. आणि ज्या प्रकारे पाकिस्तान हा आपल्या निष्पाप नागरिकांवर त्या ठिकाणी हल्ले करतोय, कधीपर्यंत आपण हे सहन करायचं?
हो.
म्हणजे मागच्या दोनच दिवसांचं जे आहे मी उदाहरण त्या ठिकाणी देतो. हा मूळ वाद कुठून सुरू झाला की पहलगाम हल्ला, ज्यामध्ये जे आहे सव्वीस निष्पाप नागरिकांचा बळी गेला, खरं आहे. पण आपण ज्यावेळेस कायनेटिक ॲक्शन सुरू केली त्याच्या म्हणजे त्याच्या दुसऱ्याच रात्री पाकिस्ताननं हल्ला केल्यानंतर सोळा निष्पाप जम्मू आणि काश्मीरच्या नागरिकांचा जीव गेला.
होय.
मग ते सोळा निष्पाप नागरिकांचे जीव जे आहेत ते महत्वाचे नाहीत का? मग त्याच्याविषयी जे आहे आपण जे आहे आपली लेवल जी आहे ती वाढवणार नाही का? त्याचा बदला घेणार नाही का? फक्त त्या सव्वीसच्या बदल्याशीच संबंधित आपण करणार का? म्हणून माझ्या मनामध्ये जी एकूणच जी अपेक्षा त्या ठिकाणी होती की कुठेतरी जे स्ट्रॅटजी अजून अप करण्याची गरज.
म्हणजे थोडक्यात तुम्ही म्हणताय की रेसिप्रोकल आणि रिस्ट्रेंटच्या ऐवजी आता ऑफेन्सिव्ह डिफेन्स आपण केला पाहिजे. खूप मोठं वक्तव्य आणि मला वाटतं सरकार दरबारी मला वाटतं ही स्ट्रॅटेजी सुद्धा शिजत असावी, कारण जे बैठकांचं सत्र आता सुरू आहे.